जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माळशिरसचे भव्य दिव्य हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी साई देखील आला होता. मित्रांनो, सेमी क्रमांक दोनमध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी साई व चारेगावचा स्वामी पाहायला. तर मित्रांनो, चारेगावचा स्वामी व रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग साई नक्की सेमी पास झाले की नाही ते आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, आजच्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये रणजित निंबाळकर सरांच्या साईने व चारेगावच्या स्वामीने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, सेमी क्रमांक दोनमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या आदत किंग साईने व चारेगावच्या स्वामीने सुंदररित्या सेमी पास करत गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे साईने व स्वामीने सेमीला सुट्टा निकाल घेतला आहे ते पाहता नक्कीच फायनलला देखील जबरदस्त स्पीडने गाडी पळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.